भीमनगर येथे धम्म पदयात्रेचे भव्य स्वागत, भिकू संघाला केले भोजनदान. जळगाव जामोद शहरातील भीमनगर येथे दिनांक सहा एप्रिल रविवार रोजी परमपूज्य भिक्खू ज्ञानज्योती महाथेरो व त्यांचा भिक्खू सामूहिक जयंती समारोपानिमित्त धम्म पदयात्रा अकोला ते मध्य प्रदेशातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मस्थळ महू पर्यंत काढत असून जळगाव जामोद शहरात त्यांच्या आगमनाप्रित्यर्थ भीमनगरवासियांनी भिक्खू संघाचे यावेळी उत्साहात स्वागत केले. तसेच यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पदस्पर्शाने पावन झालेली भूमी भीमनगर येथील बुद्ध विहारात भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दीप धूप पूजन करून भोजन घेतले. त्यानंतर भिक्खू संघाच्या वतीने बुद्धांच्या धम्माचा प्रसार व प्रसार यावर प्रवचन दिले. त्यानंतर दुपारी तीन नंतर जळगाव शहरातील सिद्धार्थनगर, पंचशीलनगर, गौतमनगर मधून खांडवीसाठी भिक्खू संघाने प्रस्थान केले. यावेळी सर्व नगरातील धम्म बांधवांनी भव्य दिव्य अशा प्रकारे भंते ज्ञानज्योती महाथेरो व भिक्खू संघाचे पुष्प उधळून स्वागत केले. या कार्यक्रमाला जळगाव शहरातील उपासक उपासिका यांनी दानाची भूमिका साकारली. या सर्व दानदात्यांचे व डॉक्टर राजेश वाकोडे यांनी पदयात्रेत सहभागी सर्वांना वैद्यकीय सेवा पुरवल्याबद्दल संयोजक गौतम अर्दळे यांनी आभार मानले. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.